तर मांसाहार बंदी विरोधात राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेत. जातीय तेढ निर्माण केला जात असल्याचा आरोप आव्हाडांनी केलाय. तर उत्तर कोरियाचा हुकुमशहा किम जोंग उन यासारखी हुकुमशाही सुरू असल्याचा आरोपही आव्हाडांनी केलाय. तर मटण पार्टी करणारे हे हिंदू दोषी असल्याची टीका मंत्री नितेश राणेंनी केली आहे.
जितेंद्र आव्हाड जे आहेत ते आपल्या ठाणे येथील निवासस्थानावरून निघालेले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी
जितेंद्र आव्हाड हे स्वतः.
उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम जॉंग का काहीतरी आहे, त्यांनी आठ प्रकारचे केस कर हे दिले की असेच केस कापायचे. आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितले की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही, असेच केस कापायचे, नाहीतर शिरचे. भारत त्याच्यापासून लांब नाही आहे. तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्यासारखेच केस ठेवा, असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही. आपण इतक्या खालच्या लेवलला चाललो.
जे जे आज मटन पार्टी आणि या सगळ्या गोष्टी करते, हिंदू द्वेषीच आहेत ना, हिंदू धर्माला द्वेष करणारे आहेत, ज्यांना कधी महाकुंभमध्ये पण जेणेकरून प्रश्नचिन्ह निर्माण केला. आज जे जे कर, आज फक्त स्वातंत्र्य दिवस हा पवित्र दिवस आहेच, पण आज गोकुळाष्टमीच्या दृष्टिकोनातून पण आज महत्त्वाचा दिवस आहे. आणि मग हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अगर एवढा महत्त्वाचा दिवस असेल तरी तुम्हाला प्रॉन्स खायचे आहे, तरी तुम्हाला मटण खायचं आहे, मटण पार्टी खायचं आहे, म्हणजे तुम्हाला हिंदू धर्मावरच द्वेष आहे. मग स्वतःला हिंदू कशाला म्हणून दाखवता? लावा ना नावा पुढे, दुसरी धर्माची नावं लावून टाका, सांगा आमचा धर्मांतर झालेला आहे.
Zee चोवीस तास.